नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला दाखवणार आहे दिवाळीसाठी आपल्याला लागणारे दिवे लावण्यासाठी असे काही पॅटर्न दाखवणार आहे. चला, एक एक पॅटर्न आपण पाहूया. इकडे सुरुवात होते फक्त 25 रुपयापासून आणि असे काही तुम्हाला व्हरायटी बघा पाहायला मिळतात. हे बघा, यामध्ये 25 मध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये बरेच सारे. हे बघा, असे काही आहेत, असे काही आहेत, असे काही आहेत. अजून याच्या व्यतिरिक्त तुम्हाला व्हरायटी दाखवतो मी. हे बघा, त्या व्यतिरिक्त पण असे काही व्हरायटी तुम्हाला मिळून जातील, असे काही डिझाईन्स मिळून जातील, असे काही पॅटर्न्स आहेत, असे काही व्हरायटी आहेत या पॅटर्न मध्ये आहेत. म्हणजे याच्यामध्ये प्राइसेस वेगळे चेंज होत राहतील, सेम प्राइस नाही प्रत्येकाची. 25 रुपयापासून स्टार्टिंग बोलतोय मी. त्यानंतर बघा, अशी काही डिझाईन आहे, अशी काही डिझाईन आहे. त्यानंतर बघा, सुंदर अशी एक पॅटर्न बॉक्स पॅकेजिंग मध्ये येते. हे बघा, अशी काही पॅटर्न मिळून जाईल तुम्हाला, खूप छान अशी पाहू शकता तुम्ही. त्यानंतर अजून काही व्हरायटी इकडे आहेत. बघा, असे काही पण आहेत अशा पॅटर्न मध्ये. त्यानंतर बघा, असे काही डिझाईन्स मध्ये आहेत या पॅकेजिंग मध्ये, असे काय आहेत. त्यानंतर असे काही बरेच सारे हे दिव्यासोबत येतात, म्हणजे आतमध्ये मेन वाला दिवा येतो. त्यानंतर असे काही पॅटर्न्स मध्ये आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशी पण काही व्हरायटी मिळून जाईल तुम्हाला खूप सुंदर अशी. असे काही तुम्हाला स्वस्तिक मध्ये पण 2 पीसचा सेट मिळून जाणार. याची किंमत आहे फक्त 60 रुपयाला. हे बघा, असे काही तुम्हाला शुभलाभ मध्ये हवे असतील किंवा अशी पावलं हवी असतील उंबरठ्याला लावायला किंवा असे काही शुभलाभ हवे असतील, असे पण काही तुम्हाला व्हरायटी मिळून जातील. आणि याची किंमत प्रत्येकाची वेगवेगळी, 20 रुपयापासून सुरुवात आहे याच्यामध्ये पण. असे काही तुम्हाला टी लाईट कॅन्डल्स मिळून जातील, जे तुम्ही दिवा ठेवण्यासाठी आहेत. हे 50 पीसचं पूर्ण पॅकेट मिळून जाणार तुम्हाला. हे बघा, असे पण काही तुम्हाला व्हरायटी मिळून जातील जे हँगिंगसाठी उपयोगाला येतील खूप सुंदररित्या. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इथे पाहायला मिळतील. त्या खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला बरेच प्रकारचे इथे पाहायला मिळतील. हे बघा, अशामध्ये काही तुम्हाला गिफ्टिंग बॉक्स मिळून जाईल खूप सुंदररित्या. कोणाला काही गिफ्ट वगैरे देण्यासाठी, दिवाळी जवळ येते तर दिवाळीमध्ये कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे काही गिफ्टिंग बॉक्स वापरू शकता. हे बघा, असे काही तुम्हाला जर प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्हाला यावं लागेल मालाड पश्चिमेला महाशक्ती एंटरप्राइज या ठिकाणी. दिवाळी जवळच येते तर लवकर या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या.